काय रे आद्या
ती पाण्यात भोवरा फिरू
जा जिन्यावरनं जिन्यावरनं तरी तुमच्या तक्क्यावरनं तरी उडी मारू द्यायला. पिक्चर शूट करूया आम्ही, शॉर्ट फिल्म. चल तू फेमस होतस पूर्ण आजऱ्यात
कसं आहे येते काय कोणाला भोवरा फिरवा पाण्यात.
होय रे? आजऱ्यात फेमस होशील. भोवरा डान्स आजऱ्यावर आद्याचा डंका. काय करायला असा द्या? चला एक आत काहीतरी करायला जायचं. चल चल आत नाही जायचं, बाहेर जाऊया. चल कुठं जायचं तरी फिरायला?
मला चल.
नाही काहीतरी खायला घेऊन यायचं मला.
कोण मेले म्हणे, मेले म्हणे कोण
हा कोण नाही गेले?
आबाची गांड सई आम्ही आत्ता जाऊन आलो राजा आणि मी दूध आणून
काल मेले रे.
काल मर ना मग
कुठं
नाही नाही
नाही गेले? इथं ना काय इकडं
नाही माहित कुठे मेले.
मला
काय ना काय ते हागताय.
स्टेटसला स्टेटस बिटेसला लावलेलो बाबा पोराला हार्ट अटॅक येऊन मेले.
कोण? कुठल्या घरात?
पोरगा होतं का मला काय माहित आता घरातली पण जानकारी घेऊ रे तू.
कुठल्या घरात? तुला माहिती असणार की इथनं असं गेलं की घरात कुठल्या या साईडच्या घरात काय या साईडच्या
फक्त तेवढंच माहित आहे.
मरान.
अरे आत्ताच सही आणून गेली की रे, आताच सही आणली.
हा
आता आज माणूस म्हणा नाही ते संध्याकाळी काल सकाळी मेले.
काल मेले मग चल की आता आम्हाला आमचा काय संबंध आहे?
तेच घे तेच घे आमच्या बरोबर मेले.
त्यांच्या ह्याचा मेले आमच्या ह्याच्यात थोडीच.
सांगाल रे.
भरा दे. फर्स्ट टाइम ट्राय करावं असं समजा. हे नाही आर्या
हम्म.
दोरा बी नीट लावायचा.
अरे असं का
हे बघ
अरे फिरू की लेट
आता हे सुद्धा गणू मार खाते बघ.
फर्स्ट टाइम मध्ये नाही हातावर घेता घेतो बघ. पॉज कर आणि परत परत चालू कर.
रे उठ जरा काय.
हातावर घेऊ काय आर्या?
हम्म.
नाही. कुठं आणला दोरा आर्या? आद्या घेतला हातावर गाईस, कसं तरीच घेतलाय, खरं घेतलाय.
हे बघ ओय आद्याचा भाऊ
तर आता आम्ही मस्त झाला आहे आजऱ्यातले गणपती बघाय. म्हणजे एकच सगळे गणपती हे बघा येईना झाले. आता जावे जावे आता सगळे गणपती बघायचे.
चला सगळे गण
बघा सूर्य येणार.
येणार की भाऊ.
हम्म आता रवळनाथाच्या नंतर आता डायरेक्ट जाव्या ह्याला त्या समोरच्या जाऊया का पहिला? तर यो आहे आज रवळनाथाचा गणपती, फर्स्ट गणपती हा आहे. तर आम्ही एवढ्या गर्दीतनं आर्यन सोबत, आर्यनला मुद्दामून घेऊन आलो मी इकडे, त्याला माहीत नव्हतं, मी घेऊन आलोय. आता आर्या चिंतेत आहे, काय विषय आहे काय आता कळणं झालंय का नाही आर्या? आता आर्यनचा पप्पा दिस पप्पा नाही सोड दिसणार का नाही, पप्पा घरात आहेत.
पप्पांनी सांगूनच गेलो.
तर माझ्यासोबत आज हे बी आहे आणि मी आहे, आम्ही तिघं आलो. आम्हाला धोका दिला की रे.
अरे बाबा
गणपतीचा एवढ्या लांब आम्ही चलत आला आहे. अबे लय लांब चलत आला आम्ही.
सांगाल तेव्हा तुला इथे गणपती
शिवसेना गणपती म्हणला होतो मी, आम्ही जाताना महिन्याला जांभळ्या कलरचा गणपती आहे.
तो तिथे नव रे, तिकडं आहे तो.
मग ऐकायला हे कुठला गणपती आहे म्हणाले मी.
तिथं गणपतीच नसतोय.
अरे असतोय, मी दरवेळा बघतोय.
अरे देवी असते रे तर. अरे देवी असते.
काय एवढं डायरेक्ट रस्ता कडे रामतीर्थला जातोय आम्ही, एवढ्या लांब आला आहे घरापासून आमच्या.
हा बघा आता रामतीर्थ.
पचकावडाला चला. आईच उगीच आला रे शी, एवढे आस लावून आलेला, आस लावून आलेला फ्रेंड.
नदी दाखवूया चल नदी.
तर आता आम्ही पचका उडवून घेऊन आम्ही इकडं आला आहे डायरेक्ट दुसऱ्या गणपतीकडे.
जय महाराष्ट्र.
तर आता आम्ही आला आहे दुसऱ्या गणपतीच्या इथं. कुठला गणपती रे? सुभाष चौकातला गणपती आहे.
नऊ साला.
तर ह्यो आहे बाजारपेठेतला गणपती.
पाय डबल आहे.
एक नंबर गणपती आहे काहीच, कसला वाईट दिसायला नाही का नाही आर्या? गणपती चांगला आहे की नाही?
हम्म, एक नंबर.
तर हा आहे आमचा सेनेचा राजा गणपती.
सगळ्यात मोठा असणार आहे वाटतं.
ह्यो मोठा असणार आहे सगळ्यांच्यातनं, कारण की तर हा आहे सेनेचा राजा गणपती. मोठा की नाही रे लई? आम्ही बघितलं तो लई बारका वाटालता,
नाही तेवढाच वाटत तिथं तर मला लय मोठा.
तिथं मोठा वाटालता लई लई. आता हे त्याच्यापेक्षा जरा आणि बारका झाला. टॉप गणपती, टॉप कृष्ण अवतार वाटतं रे, कृष्ण अवतार गणपती आहे, कृष्ण अवतार गणपती आहे.
चल चल वर चल, वर.
आता ह्यांनी दोघं वरती गेल्यात, गाणी थोडी लाऊड चालू आहेत लई.
तर आम्ही दर्शन घेतले आता सगळ्या गणपतीचं.
ये इकडे, ये इकडे.
इकडं नको, चल इकडनं चल, इकडनं चल, इकडनं चल.
अरे फोटो काढ ये, फोटो काढ ये की तुझ्या तुझ्या मनात पाप येईल. येऊ.
जय महाराष्ट्र मित्र मंडळी, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र काय मग, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
अस्सलाम वालेकुम.
<laughs> तर आता आम्ही जायला घराकडे. हे सगळं गणपती फिरून वगैरे आला. कसं वाटलं रे
मस्त, एक नंबर.
अरे तुला?
एक नंबर.
मला फक्त आवडला तर गणपती सगळे आवडले, पण सगळ्यात बेस्ट म्हणावं तर कणी कोणला होता रे?
तो काढला बाई. सेनेचा राजा मला आवडला.
टॉपच होता थोडा. त्याचा आम्ही थंबनेलला फोटो लावलाय, एकदा पण बघ बघितला असणार तुम्ही. मला टॉप वाटला कारण की मोठा आहे नी.
सगळ्या सगळ्या गणपती तेच मोठा आहे.
म्हणजे या वर्षीचे सगळ्यांचे गणपती तर बारके आहेत, पण सेनेचा राजा जरा मोठा आहे की नाही आर्या.